हाय, हॅलो, नमस्कार. मी पल्लवी, पल्लवीज लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि आजच्या आपल्या नवीन ब्लॉगची सुरुवात करते. तर आजचा ब्लॉग जास्त मोठा होणार नाहीये, छोटाच होणार आहे. कारण की काय झालंय ना की काय शूट करू, रोज रोज तुम्हाला तेच तेच दाखवलं तरी पण तुम्ही पण बोर होणार, तुम्ही पण कंटाळणार बघून. म्हणून मग असं झालंय रोज रोज काय शूट करायचं, काहीतरी वेगळं असं असलं पाहिजे. पण माझं लाईफस्टाईल ना असं सिम्पल आहे, साधं आहे. हा माझं घड्याळ, त्याचं घड्याळ, दोघांची घड्याळ घालून बसलाय. हो, क्लासला सुट्ट्या पडल्या. येस,
नशीब लागलेलं.
इथे त्याला लागलंय, जास्त काही नाही लागलं बघा, अजिबात नाही, थोडस झालंय. पण बोलतो माझ
अरे इथे दुखतं ना, असं केलं की दुखतं ना इथे पण, असं करत नाही घेत ना.
त्याचं असं झालंय की इथे लागलंय, माझा हात फोल्ड पण होत नाहीये का काहीच होत नाहीये. मी म्हटलं एवढंच लागलंय बघा.
ए हे बघ होतोय आता, होतोय, चिपकलं नाही.
आणि मगाशी
मग अशी तर
नोटंकी बघा इथे लागलंय, जास्त नाही, अगदी थोडस लागलंय, पण नखरे किती मोठे बापरे.
आणि इथे बघ.
त्याला कधीपासून बोलते पंखा बंद कर, पण तो पंखाच बंद करत नाही आता. चला बाय, बघूया. अशीच आमची मस्ती सुरू असते दुपारी तीन वाजेपर्यंत आणि मग नंतर आम्ही जरा झोपतो पाच वाजेपर्यंत. त्याला जास्त पण झोपवत नाही मी, नाही तर मग रात्री झोपत नाही, नखरे करत बसतो, दोन दोन वाजेपर्यंत मग जागतो. म्हणून मग दोनच तास दुपारी झोपवते, कारण की सकाळी उठतो तो लवकर, त्याचा बाबा कामाला जायच्या आधीच तो उठतो, कारण की त्याला बाबाला बाय करायचं असतं म्हणून. कारण बाबा भेटत नाही आमचा, सकाळी सकाळी लवकर जातो, रात्री लेट येतो, मग मुलाला काय बाबाची भेट जास्त होत नाही.
आठ वाजता उठायची सवय झाली आहे मला.
म्हणून मग तो सकाळी उठतो बाबा जायच्या आधी, बाबाला बाय वगैरे करतो आणि मग वाटल्यास पुन्हा झोपतो, नाहीतर मग झोपत नाही.
आ- आठ वाजता उठायची सवय.
मग दुपारी जरा झोप, त्याला पण जरा आराम भेटला पाहिजे ना, म्हणून दुपारी त्याला झोपवते आणि मग संध्याकाळी उठतो आणि मग चाय नाश्ता केल्याच्या नंतर पुन्हा त्याची मस्ती सुरू.
मी झोपतो त्याच्या आधीच बाबा.
तर इथे बघा कसा देवांशने पसारा करून ठेवला आहे आणि मॅगी खातोय. सारखं बोलतो मला मॅगी दे, मॅगी दे, मॅगी दे. तर मॅगी देणं योग्य नाही आहे त्याला सारखं सारखं. म्हणून मग मी आज आटा मॅगी आणली त्याच्यासाठी आणि मग ती करून दिली त्याला. म्हटलं तेवढंच जरा बरं राहील की असं उगाचच ते साधी मॅगी खाऊन म्हटलं उगाचच त्याच्या पोटात पण जाम दुखतं सारखं सारखं आधीमध्ये, म्हणून म्हटलं नकोच द्यायला. म्हणून मग आटा मॅगी आणून त्याला करून दिली. आणि ते बघा टॉवेल वगैरे घेतो तिथेच टाकून देतो तो पण आणि त्याचा बाबा पण, दोघंही टॉवेल घेतात आणि सोफ्यावरती बेडवरती असे फेकून देतात. मग ते सगळं व्यवस्थित उचलून ठेवलं. आता त्याचा बाबा घरी नव्हता, मग ते सगळं देवांशनीच केलेलं होतं. तर हे बघा कसं ते बघा <laughs> कसं नाचतोय. तो सर्व पसारा काढून ठेवतो, तरी पण मी किती पसारा आवरला होता घरातला, तरी पण त्याने पुन्हा पुन्हा करून ठेवला. म्हणजे त्या कुठल्याही गोष्टी असं बुक वगैरे घेतलं ना की त्या सगळ्या तिथेच टाकून ठेवतो. आता त्याला सुट्टी पडली क्लासला सुद्धा आणि शाळेला सुद्धा, तर पूर्ण दिवस घरी असतो. त्याच्यामुळे काय आता माझी ड्युटीच सुरू झालेली आहे.
तर बघा संध्याकाळी सव्वा सहा झालेत आत्ता. म्हणजे मी झोपले नव्हते, मी जागीच होते. मी पुन्हा कर्तव्य आहे ह्या सिरियलचे पहिल्यापासूनचे एपिसोड्स बघत होते, पण देवांश झोपलाय. खाली मुलं खेळतायत, आवाज येतोय, दाखवते. देवांश झोपलाय, तो आता उठणार नाही, तो फुल मस्त एन्जॉय करतोय त्याची सुट्टी, वेकेशन. अंधार आहे. तो टेड्या आहे ना, तो देवांशच्या कुशीतच असतो, तो काही हलत नाही. तो टेड्या आणि हा ब्लँकेट आणि हा कूलर देवांशचं सगळ्यात फेवरेट. असं लाईट बंद करते, नाही तर मग उठेल, झोपणार नाही जास्त वेळ लाईट चालू असेल तर. आता उठवायचं मन करत नाहीये, जर उठवायला गेले ना तर मग चिडचिड करेल पुन्हा, म्हणून मग म्हटलं झोपू दे, झोपतोय तर झोपू दिलंय. खाली मुलं खेळतात. मनी प्लांटला जरा बघून येऊया. गेली नाही मी तिकडे, तिकडेच होते मी पण देवांश बरोबर, तिथे सिरियल बघत होते. मुलं खेळतात खाली. चला आता संध्याकाळ झाली, संध्याकाळचा चहा वगैरे, संध्याकाळचं जेवण.
उठला, माईक हातात काढला आणि देवांश उठला, त्याच्यामुळे आता आवाज कसा येतोय मला माहिती नाही. इथे येऊन झोपण्यापेक्षा तिथंच झोपला असता तर बरं झालं नसतं का?
तर चला बाय, आता पुन्हा भेटू आपल्या नवीन व्लॉगमध्ये. बाय.